महाराष्ट्रातील तमाम भगिनींसाठी एक आनंदाची बातमी. पूर्वी 1500 रुपये मिळत असलेल्या भगिनींना आता 2 महिन्याचे एकत्रितपणे 3000 रुपये हे दिनांक 8 मार्च रोजी मिळणार आहेत. याच संदर्भात सदर माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर बघूयात काय आहे सदर माहिती, ती थोडक्यात आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. लाडकी बहीण, लाडक्या बहिणींच्या हप्त्याची तारीख बदललेली आहे. अदिती तटकरे यांनी 3000 रुपये कधी येणार हे सांगितलं. नवी दिल्लीतील अपडेट इलेक्ट्रॉनिक्स मीडियानुसार. तर ladki bahin yojana, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फेब्रुवारी आणि मार्चचे पैसे आता 8 मार्च ला मिळणार आहेत. यापूर्वी ते आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या पूर्वसंध्येला ही जी रक्कम देण्यात येणार होती असं सांगण्यात येत होतं. मात्र लाडक्या बहिणींच्या हप्त्याची तारीख बदलली व अदिती तटकरेंनी 3000 रुपये कधी येणार याविषयी थोडक्यात माहिती सांगितलेली आहे, तीच आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर वृत्त मुंबई, महाराष्ट्र सरकारकडून राज्यातील महिलांना आर्थिक सक्षम करण्याच्या हेतूने मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana सुरू करण्यात आली होती. या योजनेचा फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्त्यांची जी रक्कम आहे ती 7 मार्च रोजी लाडक्या बहिणींना दिली जाईल असं महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलं होतं. मात्र आता या लाडक्या बहिणींना वेटिंग थोडं वाढणार आहे आणि तटकरे यांनी या संदर्भातील माहिती दिली आहे की लाडक्या बहिणींना आता पैसे उद्याच मिळणार आहेत. उद्याच म्हणजे दिनांक 8 रोजी महिला दिनाचं औचित्य साधत उद्या लाडक्या बहिणींना हा हप्ता वितरित होणार आहे. तसेच त्या पुढे म्हणाले की मुख्यमंत्री ladki bahin yojana सुरू केल्यानंतर आचारसंहिता असली तरी लाडक्या बहिणीचे पैसे दिले गेले आहेत आणि कुठलाही हप्ता गेला नाही, तिथंच आम्ही पैसे दिलेत. त्यामुळे प्रत्येक हप्त्याला प्रत्येक महिन्याला आम्ही पैसे दिले आहेत. त्यामुळे 8 मार्च महिला दिनाचे औचित्य साधून किती लाडक्या बहिणींना पैसे मिळणार? तर महाराष्ट्रात विधान परिषदेत दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर चर्चा झाली आणि यामध्ये विरोधी पक्षांच्या आमदारांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील विविध प्रश्न विचारले होते. या प्रश्नांना उत्तर देताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात 2 लाख 2 कोटी 52 लाख महिलांना सदर योजनेचा लाभ मिळालेला आहे. यास लाभार्थ्यांची वाढ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर आणि जानेवारी महिन्याच्या तुलनेत फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात संख्या वाढलेली असून जानेवारी या महिन्यामध्ये 2 कोटी 41 लाडक्या बहिणींना सदर योजनेचे 1500 रुपये मिळणार आहेत. दरम्यान मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी महिला 7 हप्त्यांचे 10,500 रुपये मिळाले आहेत. आता 2 महिन्यांचे एकत्रितपणे 3000 रुपये मिळणार असून या लाडक्या बहिणींच्या ज्या खात्यात एकूण 13,500 रुपये हे जमा होणार आहेत. धन्यवाद.